नमस्कार मित्रांनो स्टडी इंडिया या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की वर्णमाला म्हणजे काय वर्णमाला म्हणजे काय स्वर स्वरादी व्यंजनी म्हणजे काय या सगळ्यांची ओळख आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे आणि आपण ते सर्व जाणून घेतलेलं आहे तर आजचा आज आपला विषय आहे वर्णभेद कशा प्रकारे वर्णांचे विभाजन केले गेलेले -के आहे कशा प्रकारे वर्णांचे प्रकार पडलेले आहे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तर त्याआधी वर्णवेग जाणून घेण्याआधी आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय शिकलेलं आहे का त्याचं थोडक्यात रिव्हिजन करूया वर्णमाला मूळाक्षरे आपण शिकलेलो होतो मागच्या व्हिडिओमध्ये तर मूळाक्षरे किंवा वर्णमाला म्हणजे काय आपल्या तोंडातून जे मूळची ध्वनी निघतात त्यांना वर्ण म्हणतात जसं आपण बोलत आहोत बोलताना ज्या शब्दांचा अक्षरांचा वापर केला जातो त्यांना वर्णमाला असे म्हणतात त्याचे तीन प्रकार होते वर्णमालेचे तीन प्रकार होते स्वर स्वरादी आणि व्यंजने स्वर ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या सहाय्यापासून होतो कुठल्याही दुसऱ्या वर्णाचा सहाय्य मदत न घेता उच्चार केला जातो त्यांना स्वर असे म्हणतात कळलंय स्वराधी ज्या वर्णाचा उच्चार अगोदर स्वरांची सहाय्य घेऊन होतो म्हणजे ज्यामध्ये आपल्याला स्वरांची मदत घ्यावी लागेल यांना स्वराधी असं म्हणतात उदाहरणार्थ अम अणुस्वार आणि आहा विसर्ग यामध्ये अ यामध्ये अ चा उच्चार आधी केला जातो आणि त्यानंतर अनुस्वाराचा उच्चार केला जातो अम आहा विसर्ग आता व्यंजने म्हणजे काय व्यंजने म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या मागून सहाय्य घेऊन होतो व्यंजनाचा उच्चार स्वरांशिवाय लंगळा पडतो उदाहरणार्थ क लंगडा क प्लस अ म्हणजेच बाराखळीमध्ये यांचा उपयोग होतो टी श आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजने आहेत त्यामुळे यांचा वर्णमाले समावेश केला जात नाही वर्णमाले समावेश केला जात नाही म्हणजे यांना जोडाक्षरे असे सुद्धा म्हटले जातात संयुक्त व्यंजने असे सुद्धा म्हणतात हे झालेलं आहे आपला रिव्हिजन आपण जे मागच्या मा व्हिडिओमध्ये शिकलेलो होतो त्याचा आपण थोडक्यात यामध्ये रिव्हिजन करून घेतलेला आहे आज आपण बघूया व्यंजनाचे आणि वर्णमाले व्यंजनाचे वर्णमालेचे प्रकार त्याचे विभाजन कशा कशा प्रकारे केले गेलेले आहे तर आज बघूया व्यंजन ज्याचा उच्चार करताना जिभेचा कंठ टाळू मुर्दा दात ओत या अवयांशी स्पर्श होतो त्यांना व्यंजन असे म्हणतात व्यंजनाचे पाच प्रकारात विभाजन केले गेले आहे तर ते पाच प्रकार कोणते स्पर्श व्यंजन अर्धस्वर व्यंजन उष्माघर्षक व्यंजने महाप्राण व्यंजन स्वतंत्र व्यंजन ठीक आहे आता स्पर्श व्यंजनाचे तीन प्रकारात वर्गीकरण केलेले आहे कठोर वर्ण मृदुवर्ण आणि अनुनासिक वर्ण टेबल जसं इथे तुम्ही बघू शकता हे मी एक टेबल ड्रॉ केलेला आहे इथे कठोर मृदू अनुनासिक या तीन प्रकारात मी हे जे पंचवीस वर्णे आहे हे वर्गीकरण करून ठेवलेले आहे यांना डिवाइड करून ठेवलेलं आहे क च ट त प हे पाच वर्ग आहे पहिल्या ज्या दोन लाईन आहेत त्या कठोर वर्णामध्ये इन्क्लूड असतात क ख च छ ठ त प फ हो। हे कठोर वर्ण आहे ग छ ट ठ द ध प फ हे मृदुवर्ण आहेत आणि हे जी शेवटची ओढ दिलेली आहे यांना अनुनासिक असे म्हणतात हे झाले स्पर्श व्यंजन प्रकार दुसरा अर्धस्वर व्यंजन अर्धस्वर व्यंजन म्हणजे काय ज्यांचा उच्चार अर्धवट ई या स्वरांसारखा होतो त्यांचा संबंध या स्वरांशी अधिक असतो उदाहरणार्थ य र ल व हे अर्धस्वर होय व्यंजन उष्म किंवा घर्षक व्यंजने ज्या वर्णाचा उच्चार प्रखर होतो त्यांना उष्म म्हणतात उदाहरणार्थ श श हे उष्म वर्ण होय महाप्राण व्यंजन म्हणजे काय ज्यांचा उच्चार करताना फुफ्फुसातील महाप्राण व्यंजन आता महाप्राण व्यंजन म्हणजे काय ज्यांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडा वाटते जोरात बाहेर फेकली जाते त्या वर्णांना महाप्राण म्हणतात ह हो। हे महाप्राण होय हो जसं आपण म्हणताय हो तर आपला आपल्या फुफुसातून आपल्या लंग्स मधून एक हवा बाहेर निघत आहे आणि त्या ते जे हवा बाहेर निघत आहे ते स्वर काढत आहे ते जे आवाज काढत आहे ते जे ध्वनी काढत आहे त्याचा उच्चार येतो हो स्वतंत्र व्यंजन र हा वर्ण मराठीत स्वतंत्र वर्ण मानला जातो हा जो प्रकार आपण बघितलेला आहे हा प्रकार म्हणजे की आपण वर्णाचा किंवा बोलताना कोणत्या वर्णांवर जास्त भार द्यायचा कोणत्या वर्णांवर कमी भार द्यायचा कोणते कठोर आहे कोणते मृदू आहे कुठले वर्ण हे अनुनासिकामध्ये मोजले जातात कुठले हे महाप्राण आहे स्वतंत्र कोणते आहे स्पर्श कोणते आहे हे आपण बघितलेले आहे हे आपण यामध्ये बघितले तर वर्णमालेचा शेवटचा विषय बघूया वर्णाचे भेद वर्णाचे भेद म्हणजे मुखाच्या ज्या भागापासून वर्ण उच्चारले जातात त्या भागास त्या वर्णाची स्थाने म्हणतात म्हणजे आपल्या तोंडातून जे मूळची ध्वनी निघत आहे त्यांना वर्ण म्हटलेले आहे आणि ह्या आणि हे जे वर्ण आहे हे आपल्या तोंडातून कुठल्या कुठल्या अवयांशी याचा स्पर्श केला गेलेला आहे तर त्याच्या उच्चारस्थानावरून पुढील प्रकारचे प्रकार पुढील प्रमाणे प्रकार आहेत तर ते आपण बघूया कंठवर्ण कंठस्थानातून उच्चारले जातात म्हणजे काय जे वर्ण कंठस्थानातून उच्चारले जातात त्यांना कंठवर्ण असे म्हणतात उदाहरण उदाहरणार्थ अ आ क वर्ग ख आणि विसर्ग क वर्ग म्हणजे कोणते क ख ग घ जसे आपण हे उच्चार करत आहोत क ख तर आपल्या कंठांमधून जो आवाज येत आहे त्यामुळे यांना कंठवर्ण असे म्हटलेले आहे तालव्य वर्ण ताळू म्हणजे जे वर्ण ताळू उच्चारले जातात त्यांना तालव्य वर्ण असे म्हणतात उदाहरणार्थ इ च वर्ग य आणि श च वर्ग स वर्गाचा उच्चार करताना आपली जीभ हे टाळूला स्पर्श होत आहे च छ ज झ त्यामुळे यांना तालव्य वर्ण असे म्हटलेले आहे मूर्धन्य वर्ण टाळ्याला जीव लावून उच्चार म्हणजे काय टाळ्याला जीव लावून ज्याचा उच्चार करावा लागतो किंवा होतो असे वर्ण जे वर्ण मूर्द उच्चारले जातात त्यांना मूर्धन्य वर्ण असे म्हणतात जसं की ऋ ट वर्ग ट वर्ग म्हणजे ट ठ ड ढ आणि आपण जसं यांचा उच्चार करत आहोत तर तसं तुम्ही बघू शकताय जीभ आपली हे जी जीभ आहे हे टाळायला लागत आहे ट ठ ड आहे म्हणून यांना मूर्धन्य वर्ण असे म्हणतात दंत्य दंतस्थानातून उच्चारले जातात जे वर्ण म्हणजे काय जे वर्ण दंतस्थानातून उच्चारले जातात त्यांना दंतवर्ण असे म्हणतात जसं त वर्ग बघा त वर्ग त ठ द ध न जेव्हा आपण उच्चार करत आहोत तर आपली हे जी जीभ आहे हे आपल्या वरच्या दाताला स्पर्श करत आहे त्यावरून आपण त ठ द ल ह्या वर्णांचा उच्चार करत आहो या व्यंजनांचा उच्चार करत आहोत म्हणून यांना दंतवर्ण असे म्हणतात ओष्ठ वर्ण ओष्ठ्य म्हणजे ओठांद्वारे उच्चारलेले वर्ण उ उ आणि प वर्ग आता जसं आपण आता जसं तुम्ही बघू शकता जे वर्ण केवळ वर ओठांद्वारे उच्चारले जातात त्यांना वर्ण असे म्हणतात इथे बघू शकताय तुम्ही प वर्ग प वर्ग म्हणजे प चा उच्चार प वर्गाचा उच्चार कसा करतो आपण प फ म ठीक आहे तर आपण जसं प म्हणत आहोत प फ तर आपले हे दोन्ही जे होट आहे ते एकमेकांना स्पर्श करत आहे आणि त्यानु त्यामधून जे ध्वनी निघत आहे ते आहे प फ ब भ म तर त्यामुळे यांचा समाविष्ट ओष्टे या वर्णामध्ये केला जातो कंठतालव्य कंठतालव्य म्हणजे जे कंठस्थानातून आणि टाळुस्थानातून केला जातो जे वर्ण म्हणजे जे वर्ण उच्चारण्यासाठी कंठस्थान व टाळूस्थान या दोन्ही स्थानाचे सहाय्य घ्यावे लागतात त्यांना वर्ण असे म्हणतात उदाहरणार्थ ए आई कंठोष्ठ कंठोष्ठ म्हणजे कंठ व होठ या दोघांचा सहाय्य करून या दोन्ही अव्यांचा सहाय्य करून ज्याचा उच्चार केला जातो त्यांना कंठोष्ठ आहे कंठ व ओठ जे वर्ण उच्चारण्यासाठी कंठ व ओठ या दोन्ही स्थानाचे सहाय्य घ्यावे लागतात त्यांना आहे असे म्हणतात उदाहरणार्थ ओ आहे आता दंत तालव्य दंत तालव्य म्हणजे ज्याचा दात व टाळू या दोन्ही अवयांशी संबंध असतो जे वर्ण उच्चारण्यास म्हणजे काय जे वर्ण उच्चारण्यासाठी दात व ताडू या दोन्ही स्थानाचे सहाय्य घ्यावे लागतात त्यांना दंत तालव्य असे म्हणतात उदाहरणार्थ च छ ज दंत तालव्य वर्ण आहेत या वर्णाचा उच्चार तालव्य आणि दंत तालव्य असे दुहेरी होतो बघा म्हणजे की काय आपण बघितलेले आहे तालव्य वर्ग तालव्य वर्णामध्ये च वर्ग येतो तर हे च छ झ हे दंततालव्य आणि तालव्य वर्ण हे दोन्ही प्रकारामध्ये उच्चार उच्चार केला जातो या वर्णाचा उच्चार त्यांना अ लागून होणाऱ्या उच्चारासारखा होतो हे झाले वर्णांचे प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया या या व्हिडिओमध्ये काहीही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंट करू शकता थँक्यू आणि तुम्हाला या प्रकारामध्ये किंवा वर्णमालेच्या कुठल्याही विषयावर काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा Thank you.